की मूळ वर आहे, फांद्या खाली आहेत आणि त्याच्या शाखा कशा वाढलेल्या आहेत, आणि त्या शाखा म्हणजे ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत सगळे प्राणी मात्र म्हणजे त्या संसार वृक्षाच्या शाखा आहेत. आणि अधम ऊर्ध्वम च प्रसृताः म्हणजे जे दुराचारी आहेत ते अधोगतीला जातात, कृमी, कीटक, पशु इत्यादी योनीला जातात. आणि जे सदाचारी असतात ते ऊर्ध्वगतीला जातात. आणि कर्मानुबंधिनी मुलानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. मग संसार वृक्षाचे हे जे उपादान कारण आहे म्हणजे पुरुषोत्तम परमात्माच आहे, मूळ हे परमात्मा आहे आपण पाहिलं. आणि म्हणून वर ज्या मुळाचा उल्लेख केला आहे ती अवांतर मुळे आहेत. ती मुळे म्हणजे फलस्वरूप रागद्वेष वासना होत. त्या वासनांच्या संस्कारानेच माणूस धर्म अधर्म करण्यास प्रवृत्त होतो, त्याप्रमाणे त्याला त्याची पाप पुण्यात्मक फळे मिळतात. आणि शेवटचं आहे मनुष्य लोके. मग मनुष्य लोके अनुसंततानी म्हटलंय ना, कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, आणि वरती अधश्य मूला न्यनुसंततानी. मग मनुष्य याचा अर्थच लोक असा घेतलेला आहे, म्हणजे मनुष्य लोके हा शब्द तयार झाला. अहंता ममता यांची वासना रूप आपण पाहिलंच की वासना कुठल्या, तर अहंता ममता आणि वासना ही त्याची मुळं आहेत सांगितलं ना त्यांनी. अध खालची मुळं आहेत. आणि मानव लोकातच मनुष्याला कर्मानुसार बांधून टाकतात. कर्मानंतरच मानवाला बंध पडतो. म्हणजे चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ, वाईट कर्म केलं तर वाईट फळ, हा सगळा कर्मबंध तयार होतो. असा हा संसाररूपी वृक्ष महाभयंकर आहे आणि अनादी पण आहे. याचा आदी अंत काही सांगता येत नाही, असा हा वृक्ष आहे. सुरुवात केव्हा झाली किंवा त्याचा मध्य काय आहे किंवा त्याचा शेवट कधी होणार हे काहीही सांगता येत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ज्ञानोबा माऊलींनी काय लिहिलं आहे त्याच्यावर ते थोडंसं वाचते, ऐकून घ्या तुम्ही, समजेल थोडं थोडं. अज्ञानरूपी बळकट बनलेल्या मुळांना महत्त्वाधिकांच्या भराने व वेदरूपी मोठी पाने फुटून हा संसार वृक्ष पुढे सांगितल्याप्रमाणे वाढतो. परंतु प्रारंभी तर स्वेदज, जारज, अंडज, उद्भिज हे बुडापासून मुळापासून चार मोठे फोक उत्पन्न होतात. या एक एक खाणीच्या मुळापासून अंकुर फुटून एकंदर 84 लक्ष प्रकारचे अंकुर फुटतात.
त्यावेळेला जीवरूपी फांदीच्या ठिकाणी पुष्कळसे फाटे उत्पन्न होतात. मग गुणक्षोभरूपी भयंकर वाहणाऱ्या जोराने ऊर्ध्व म्हणजे वर मूळ आहे ज्याचे असा हा संसार वृक्ष तीन ठिकाणी चिरला जातो, तीन भाग पडतात त्याचे. मग याप्रमाणे रजोगुणाचा वारा अधिक जोराने वाहू लागला असता मनुष्य जातीरूपी फांद्या जोराने वाढतात. मग त्या मनुष्यरूपी शाखा वरही नसतात, खालीही नसतात, तर मधल्या भागातच त्यांची अतिशय गर्दी होते. मग त्या मनुष्यरूपी शाखांना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा चार वर्णाच्या आडव्या फांद्या फुटतात. बघा किती छान सांगितलंय. तो रजोगुणाचा वारा क्षणभर वाहण्याचा बंद झाला की मग तमोगुणाचा भयंकर वारा व्हायला लागतो. आणि मग हा तमोगुणाचा वारा सुटल्यावर याच मनुष्यरूपी शाखांना खालच्या बाजूला वाईट क्षुद्र वासना म्हणजे फांद्या फुटतात, क्षुद्र वासनेच्या फांद्या फुटतात. आणि मग त्या विस्ताराला त्या मोठ्या होतात फांद्या, विस्तार होतो त्याचा. आणि मग तेव्हा तमोगुणामुळे मोहित झालेल्या कर्मभ्रष्टांना मग तिथे चांडाळ योनी, पाप योनी असं फांद्यांचं जाळं तयार होतं. आणि मग पशु, पक्षी, डुक्कर, वाघ, विंचू, साप या आडशाखांचे समुदाय विस्तार पावतात. आपण पाहतो ना, वृक्ष जेव्हा खूप मोठा असतो तेव्हा त्याला इकडनं फांदी फुटते, इकडनं फांदी फुटते, तशा ह्या फांद्या. आणि मग ह्या तमोगुणाच्या उत्कर्षात अशा या मनुष्य शाखांना सर्व अंगाच्या ठिकाणी नित्य नवी नरकभोग हीच फलाची प्राप्ती होते. आणि तेथे हिंसा, मैथून या गोष्टी मुख्य आहेत व वाईट कर्माची संगती ही तेथे अग्रगण्य आहे, ज्या खालच्या योनी आहेत त्यांच्यामध्ये. मग ते हिंसा वगैरे निषिद्ध कर्माचे अंकुर त्याला फुटतात. पण हे जे तीन वेदरूपी पानं त्याला आहेत, ऋग्वेद आहे, यजुर्वेद आहे, सामवेद आहे, अशी पानं फुटलेली असतात. मग मनुष्यरूप शाखेशिवाय दुसऱ्या ठिकाणीही लागत नाहीत. जी मधली योनी आहे रजोगुणाची मनुष्य योनी, त्या फांदीला मात्र पानं फुटतात. ती कुठली असतात म्हणे, तर ती ही वेदांची. मग तिन्ही वेदांच्या आज्ञेला मनुष्याशिवाय दुसरे कोणी पात्र नाही आहे, कारण हे पशु पक्षी कृमी हे थोडी काही वाचू शकतात वेद, मनुष्यच वेद वाचू शकतो आणि मग त्याला त्याच्यावरून ज्ञान मिळू शकतं. असं सगळं या संसार वृक्ष कसा अनादी आहे हे याचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या भाषेमध्ये केलेलं आहे. थोडंफार आपल्याला समजायला मदत होते.
खरं सगळं आहे ते अवघडच आहे सगळं प्रकरण. संसार वृक्ष जर अनादी असेल आणि रागद्वेषाने युक्त असेल तो उत्तरोत्तर वृद्धीच पावतो. मग त्याचा नाश कसा होईल, विनाश कसा होईल, त्याचा उच्छेद कसा करता येईल? अशा परिस्थितीत संसाराच्या बंधनातून मुक्तीचा लाभ कधीच होणार नाही का? अशी शंका कोणाला तरी येईल की हा जो संसार वृक्षाचं तुम्ही वर्णन केलं आहे तर मग ह्या संसार वृक्षातून आमचं म्हणजे याचं छेदन कसं होणार, हा कधी नाश पावणार नाही का, आम्ही कधी मोक्ष मिळणार नाही का आम्हाला? तर त्याचं आता पुढच्या श्लोकामध्ये त्यांनी विवेचन आपल्याला सांगितलेलं आहे. तिसरा आणि चौथा श्लोक आहे. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. तर कसा आहे हा संसार वृक्ष आणि याचं छेदन कसं होईल? तर या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे ते दिसतच नाही. न रूपमस्येह तथोपलभ्यते म्हणजे त्यांनी जसं आपल्याला सांगितलेलं तसं ते दिसतच नाही म्हणे, कारण की त्याला आधी नाही, अंत नाही, त्याची दृढ स्थिती आहे असंही सांगता येत नाही. मग ह्याचा हा जो वृक्ष आहे ह्याचं छेदन वैराग्यरूपी शस्त्रांनी करायचं. असंग शस्त्रेन दृढेन छित्वा, असंगाची शस्त्रांनी याचं छेदन करायचं आणि त्या परमपदरूपी परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधायचं. मोक्ष जर पाहिजे असेल तर काय करायचं, तर या संसार वृक्षाचं छेदन असंग शस्त्रांनी करायचं आणि त्या परमेश्वराला शोधण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा मागे यावं लागत नाही. त्या पदाला एकदा प्राप्त झाला की मग पुन्हा परत यावं लागत नाही. म्हणून अशा या संसार वृक्षाची प्रवृत्ती विस्तार पावली आहे त्याच आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे, असं या श्लोकात सांगितलं की ततः पदम तत् परिमार्गितव्यम यस्मिन गतान निवर्तन्ति भूयाः, की तिथे एकदा पोचल्यानंतर परत यायची काहीही गरज नाही, परत येतच नाही माणूस. आणि तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये, अशा त्या आदिपुरुषाला शरण जायचंय. यतः प्रवृत्ती प्रसृता पुराणी, ज्याच्यापासून या संसार वृक्षाची प्रवृत्ती विस्तार पावलेली आहे अशा आदिपुरुषाला शरण जायचं आणि असंग शस्त्रांनी या वृक्षाचं छेदन करायचं, असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे.
आता याचं जास्त विस्ताराने अर्थ बघू आपण थोडासा, की मरण आल्याबरोबर मोक्ष घडतो. काही लोकांना काय वाटतं, मोक्ष मिळाला मोक्ष मिळाला म्हणजे काय, एखादा माणूस जर त्याचं देहावसान झालं तर त्याला मोक्ष मिळाला असं समजलं जातं सर्वसाधारणपणे, पण तसं नाही आहे. ते फक्त शरीराचं मरण असतं. त्या आत्म्याला, त्या जो जीवात्मा असतो त्याला परत दुसरं शरीर मिळालेलंच असतं किंवा मिळणार असतं काही वर्षांनी, काही दिवसांनी. म्हणजे मरण आल्याबरोबर मोक्ष घडतो अशी कल्पना करू नये असं त्यांनी सांगितलं आहे. कारण की संसार वृक्षाचे अंकुर, मुले, शाखा आदी करून जी ती विषय, गुण आणि कर्मे यांच्या योगाने पुष्टच होत राहतात. कर्म शिल्लक राहिलेली असतात, वासना शिल्लक राहिलेल्या असतात आणि त्याच्यामुळे पुन्हा जन्म घ्यावा लागतो. म्हणजे मोक्ष काही मिळालेला नसतो. आणि हा वृक्ष कसा आहे तर ब्रह्मलोकांपर्यंत पसरला आहे, ब्रह्मलोकापर्यंत. म्हणजे त्यांनी सांगितलं ब्रह्मदेवाचा जरी जन्म आला आणि तिथे जरी एखादी वासना आहे, आता देवलोकात सुद्धा वासना नाही असं काही नाही आहे, त्यांना सुद्धा आहेत, मग ते सुद्धा पुन्हा खाली येतात. म्हणजे तिथे सुद्धा मोक्ष नाही आहे, तर तिथे सुद्धा त्यांना परत खाली यावं लागतं. म्हणजे विवेक वैराग्य याच्यापासून, या वृक्षापासून कधीही मुक्त होता येणार नाही. ज्याच्याकडे विवेक आहे, ज्याच्याकडे वैराग्य आहे, आणि असंग शस्त्र त्यालाच म्हटलेलं आहे की असंग म्हणजे काय, की या विवेक असणं, की काय चांगलं काय वाईट, काय घ्यायचं काय नाही, हा विवेक झाला. आणि वैराग्य म्हणजे की ह्या सगळ्याची मला काही गरज नाही आहे, पूर्णपणे आसक्ती टाकलेली. म्हणजे ह्या दोन गोष्टींपासून मग ह्या वृक्षापासून सुटका होऊ शकते. बाकी त्याच्या ठाई भ्रमण करण्याच्या वासनेस तो पुन्हा गतागत अनुभवणे प्राप्त आहे. पुन्हा पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम करावंच लागतं. शुभकर्म झालं तर ब्रह्मादी योनी मिळतात, परंतु मोक्षाचा अनुभव येत नाही. हे त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही लोकामध्ये गेलात तुम्ही तरीसुद्धा मोक्ष नाही आहे. तर मोक्ष हा तुम्हाला मनुष्य लोकातच मिळू शकतो, भगवंताची भक्ती करून, त्याला शरण जाऊन, कर्म उपासना आदी करून तीही मोक्ष साधक नव्हते असे यावरून स्पष्ट सूचित होते. आणि कर्म उपासना प्रतिपादन करणारे वेदमंत्र या वृक्षाची पाने आहेत. ते सांगितलंच मगाशी की वेदांमध्ये हे सगळं ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून जो ज्ञानी मुमुक्षू असतो, जो ज्ञानी असतो आणि जो मोक्षाची इच्छा करणारा असतो, त्याला हे सगळं माहिती असतं की वेदांमध्ये काय सांगितलेलं आहे काय नाही. म्हणून तो विवेक आणि वैराग्य हे धारण करतो आणि त्या ज्ञानाच्या योगानेच मग संसाराचा लय होतो. त्याच्या दृष्टीने संसार हा नाहीच, आपले जे संत होते सगळे ते आपल्यासाठी या संसारात राहिले आणि आपल्याला उपदेश करण्यासाठी म्हणून देहादिकामध्ये ते वावरत होते. आणि जसं आपण वागतो, जसा एखादा सर्वसामान्य मनुष्य संसार करतो तसाच संसार एकनाथ महाराजांनी केला, नामदेव महाराजांनी केला, तुकाराम महाराजांनी केला. पण ते आतमध्ये फार वेगळे होते. म्हणजे आतमध्ये त्यांची पूर्णपणे आसक्ती गेलेली होती, त्यांना पूर्णपणे या संसार वृक्षाची कल्पना होती आणि त्यामुळे ते असंगशस्त्रेण दृढेन चित्वा, त्यांच्याकडे विवेक होता, वैराग्य होतं, ह्या सगळ्या शमदमादी षटके होती आणि मुमुक्षुत्व म्हणजे ते या जन्मीच या जगात राहूनच मोक्षाच्या पातळीला गेलेले होते. असे सगळे संत होते आणि म्हणून ते त्या संसारात राहून त्यांनी आपल्यासारख्या लोकांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जर मोक्ष मिळवायचा असेल, जर आनंदात सुखात राहायचं असेल, या जगात राहूनच ते करता येईल. म्हणजे भगवंत म्हणतात की हे संसार वृक्षाचे रूप जसे आपल्याला पाहायला मिळते तसे असतेच असे नाही. त्याची काही प्रतिष्ठा नाही, त्याला काही आदी नाही, त्याला काही अंत नाही, त्याला शेवट नाही. मग ते अविनाशी आहे का? तर नाही, ते अविनाशी पण नाही आहे. कारण की ते निर्माण झाले की ते वाढते आणि वाढल्यानंतर केव्हा तरी त्याचा लय होणारच आहे. उत्पत्ती, स्थिती, लय, त्यामुळे लय होणारच आहे. असं हे चक्र नित्य चालत असतं. म्हणून काय केलं पाहिजे तर त्याचा उपाय भगवंतांनी आम्हाला सांगितलेला आहे की हा जो संसाररूपी प्रकृतीवर अधिष्ठित हा जो अश्वत्थ वृक्ष आहे हा त्रिगुणात्मक आहे, याला असंगाने तोडला पाहिजे. हा वृक्ष जर शाश्वत असता, अविनाशी असता तर त्याला तोडायची गरजच पडली नसती. पण हा अविनाशी नाही आहे म्हणून त्याला तोडायला सांगितलेला आहे. हा वृक्ष तोडा असं सांगितलं आहे. आणि अश्वत्थ वृक्ष कसा आहे तर असंगाने तोडा असं सांगितलं, असंग शस्त्रेन दृढेन चित्वा. आणि मग तोडून काय करायचं? <laughs> संग हा कुठे असतो? असं तोडून काय करायचं तर तोडून मोक्ष मिळतो हे सांगितलेलं आहे त्यांनी. आणि संग हा नित्य गुणांचा असतो, संग इंद्रियांच्या विषयांशी होणारा असतो, म्हणून हा संग टाळायचा. मग अंतसंगही टाळायचा, बहिसंगही टाळायचा. अगदी सात्विक जरी झाला तरीसुद्धा त्या सात्विकतेचा पण अहंकार येतो, आपल्याला माहिती आहे ना. ती एक गोष्ट आहे बघा, अहंकारावरून मला आठवली. आता हे सारखं सारखं तत्त्वज्ञान सांगण्यापेक्षा मध्येच एखादी गोष्ट सांगितली की बरं वाटतं. म्हणजे संत सुद्धा म्हणायचे कधी कधी की निळोबा राय म्हणाले आहेत म्हणे, शांती क्षमा दया त्याही नको पंढरी राया. तेवढा सुद्धा अहंकार माझ्यामध्ये राहायला नको की मी शांतीचा पुतळा आहे किंवा मी क्षमा करतो सगळ्यांना, असं म्हटलं तरीसुद्धा अहंकार, सात्विकतेचा अहंकार येतो, <laughs> तो सुद्धा नको असं त्यांनी सांगितलेलं आहे.